धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल, धुळे जिल्ह्याचा आणि धुळे शहराचा ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी रस्ते, गटारी, पददिवे, त्यानंतर जनतेला लागणाऱ्या सुखसुविधा या कशा होतील आणि होणाऱ्या बेरोजगारी, वाढत्या बेरोजगारीचं लक्षात घेऊन रोजगार कसे येतील आणि बेरोजगारांना रोजगार कसा होईल, कसा मिळेल या दृष्टिकोनाने भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या चार पाच वर्षापासून मी पाठपुरावा करीत आहे. परंतु धुळे जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्याचा निधी वेगवेगळ्या स्वरूपाचा विविध योजनांच्या अंतर्गत असतो. मग तो दलित वस्ती सुधार योजना असेल, शहराला नगरोत्थान असेल, ग्रामीण भागाला जनसुविधा असेल, रस्ते, मार्ग व पूल, तीस चोपन्न पन्नास चोपन्न जनसुविधा, तीर्थक्षेत्र असे विविध स्वरूपाच्या योजना असतील. या विकास कामांना मिळणारा निधी हा जिल्ह्याला असा बजेट असतो. तर आमच्या निदर्शनास अशी बाब आली की या सगळ्या योजनांचा निधी जो काही वर्ग होणार आहे त्याला काही मान्यता मिळतात, प्रशासनाच्या मान्यता जिल्हाधिकारी साहेब देतात, परंतु त्या कामांना तांत्रिक बाबी ज्या लागतात म्हणजे ते प्रस्ताव असतील, रस्त्याचे एस्टिमेट असेल, आराखडे असेल, अंदाजित किंमत किमतीचे, त्या ठिकाणी तांत्रिक मान तांत्रिक बाबी ज्या आहेत त्या कायदेशीर आहे की नाही याची शहानिशा केली आहे की नाही, का परस्पर मान्यता दिला, मग हा निधी जर योग्य योग्य ठिकाणी खर्च होतो की नाही होतो, यासाठी आम्ही भीमशक्ती या सामाजिक संघटनेच्या वतीने आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की या सगळ्याची बाबी तपासणी करून मान्यता आणि निधी वर्ग करायला द्यावा, त्याशिवाय करू नये असं. आणि या संदर्भातच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतो आहे. दुसरी बाब अशी की धुळे जिल्ह्यामध्ये वाढती बेरोजगारी, वाढती महागाई यासाठी धुळे जिल्ह्यामध्ये धुळे शहराचा विकास आणि जिल्ह्याचा विकास करायला कोणी पुढे येत नाही. गटातटाचं राजकारण सुरू आहे, विविध पक्ष संघटना देखील आवाज उचलत आहे, परंतु विकास हरवलेला आहे धुळे जिल्ह्याचा. मग हा विकास कसा होईल आणि धुळे जिल्ह्यामध्ये बा, बाहेरचे उद्योजक कसे रोजगारासाठी येतील आणि रोजगार मिळेल या दृष्टिकोनाच्या दृष्टिकोनाने आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. की गेल्या काही वर्षापासून मी धुळे जिल्ह्याचा विकास कसा होईल यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु आम्हाला केवळ भीमशक्ती या सामाजिक संघटनेचा निळा झेंडा आहे आणि मी दलित चळवळीत काम करतो म्हणून टाळाटाळ करतोय असं माझ्या निदर्शनास आलं. आणि मग जर असं होणार असेल तर आगामी निवडणुकामध्ये सगळ्या आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज सगळ्या पक्ष संघटनाला एकत्र करून आम्ही धुळे, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी आवाज उचलू आणि मग होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची आमची ताकद आम्ही निर्माण करू,
असा इशारा मी या ठिकाणी देतो.
का विधानसभा लढो, कोणीही लढो, कोणत्याही पक्षाकडून लढो, मराठी माणूसच आम्हाला उमेदवार पाहिजे, मग तो कोणीही असो, महाराष्ट्रात राहणारा पाहिजे, शैक्षणिक पात्रता पाहिजे, मग तो भारतीय जनता पक्षाचा जरी असेल तरी आम्ही निस्वार्थपणे त्याचा प्रचार करू.